सत्ताधाऱ्यांमध्ये जनतेबद्दल गांभीर्य दिसत नाही, ही खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर आजचे सत्ताधारी हे विकासाकडे दुर्लक्ष करत आणि जनतेची दिशाभूल करण्यामध्ये जास्त लक्ष देत आहेत. याचं कारण असं आहे की आज ज्या पद्धतीने आजचे सत्ताधारी आहेत हे जातीय तेढ निर्माण करण्याचं काम, दुसरी गोष्ट वाद कुठे होतील ह्या प्रकारे आज लक्ष देत आहेत. म्हणजे ज्यावेळी आमची सत्ता होती त्यावेळी हे म्हणायचे की यांच्यामध्ये सत्ताधाऱ्यांमध्ये मी मोठा की तू मोठा, माझा भाऊ म्हणजे मोठा भाऊ की तो मोठा भाऊ, अशा तऱ्हेचं. परंतु आज यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं सत्ताधारी मी की तो, म्हणजे जो तो आपली पॉवर दाखवायला बसलाय आणि जनतेच्या विकासाचं मात्र भिजत घोंगडं पडलंय. म्हणजे आज खऱ्या अर्थानं तू मोठा की मी मोठा आणि विकास मात्र बोंबलतोय, अशी परिस्थिती आज सर्वसामान्य म्हणजे विकासाची झालेली आहे. तर सध्याचे सत्ताधारी आज कुठच्याच प्रश्नाकडे म्हणजे कोणताही असू दे, मग पालकमंत्री असू दे, खासदार असू दे, आमदार असू द्या, म्हणजे जनतेमध्ये विकासासाठी जाताना दिसत नाही आहे. तर फक्त आणि फक्त एवढं आहे की दिखाऊपणा, आपल्या पक्षात मी किती चांगलं काम करतोय हे दाखवण्याचा किंवा आपला पक्ष मी किती वाढवतोय स्वतःचा, म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात हा विसर तुम्हाला पडला का? अशा तऱ्हेचं काम दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आमदार, खासदार असेल, पालकमंत्र्यांकडून होतोय. म्हणजे जनतेच्या आरोग्याबाबत एखादा प्रश्न सोडवताना दिसत नाहीये, बेरोजगारीचा प्रश्न सोडवताना दिसत नाहीये, किंवा एखाद्या गोष्टीला गांभीर्य घेऊन एखादा प्रश्न सुटला, म्हणजे तुम्ही म्हणता आरोग्याचा एवढा गंभीर प्रश्न असताना कोणताही लोकप्रतिनिधी त्याच्यावर स्थानिक पातळीवर जाऊन चर्चा करताना दिसत नाहीये, पण प्रवेशाला दिसतायत, एखादा कुठे वाद झाला तिथे मात्र जात आहेत. म्हणजे चक्क पालकमंत्री दोडामार्गात जो जातीय तेढ निर्माण झाला तिथं रस्त्यावर उतरले. एवढं गांभीर्य म्हणजे काय बोलायचंय? म्हणजे अशा तऱ्हेचं जर लोकप्रतिनिधी काम करायला लागले तर जनतेचा विकास कसा होणार? ह्या खऱ्या अर्थानं जनतेने तुम्हाला एक लोकप्रतिनिधी म्हणून विकासासाठी निवडून दिलं, त्या विकासाचीच व्याख्या आत्ताच्या लोकप्रतिनिधी बदललेली दिसते. म्हणजे जसं शिंदेगट स्थापन झाला, ह्या लोकशाहीचा पायंडा अक्षरशः मोडीत काढत आज शिंदेगट स्थापन झाला.
तशा पद्धतीचा आज स्थानिक पातळीवर विकासाची सुद्धा व्याख्या अक्षरशः विसर्जित करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं तुम्ही जो म्हटलात तो प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत. आरोग्याचा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग युवा वर्गांचा प्रश्न असेल. आज युवा वर्गांना रोजगार देण्याऐवजी युवा वर्गांना जातीय वादामध्ये संधी दिली जाते. हे गंभीर बाब आहे ना. त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं विकास खुंटलेला आहे आणि धमक असलेला, विकासाची धमक असलेला, विकासाची तळमळ असलेला लोकप्रतिनिधी आज दुर्लभ झालेला दिसतोय. आज खरं तर फक्त आणि फक्त पक्षाच्या कार्यक्रमापुरते आमदार असतील, खासदार असतील, सगळे लोकप्रतिनिधी असतील, हे फक्त पक्षाच्या मिटिंगला आणि पक्षाच्या कार्यक्रमाला दिसतात. सर्वसामान्य जनतेच्या प्रसंगाला, सर्वसामान्य एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमाला मात्र यांची उपस्थिती दिसत नाही. त्याच्यामुळे विकास हा आत्ताच्या घडीला ह्या सिंधुदुर्गाचा असेल, सावंतवाडी तालुक्याचा असेल, ह्या विधानसभेचा असेल, खुंटलेला आहे. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळात सर्व स्थानिक पातळीवरच्या निवडणुका येतात, त्यामुळे जनता त्याला नक्कीच उत्तर देईल असं मला वाटतं.
सावंतवाडी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी महाविकास आघाडीत साक्षी मुद्दे यांचं नाव चर्चेत आहे.
निवडणुका खूप अजून लांब आहेत आणि त्याच्यामुळे आता याच्यावर बोलणं उचित राहणार नाही. पण महाविकास मग आघाडी म्हणून आम्ही बसू आणि त्याच्यावर तोडगा काढू. जे काही निर्णय घ्यायचा तो घेऊ. म्हणजे कोणी असू दे, काँग्रेसचा असू दे, शिवसेनेचा असू दे, राष्ट्रवादीचा असू द्या, मनसेचा असू द्या, जे कोणी नगराध्यक्षाला इच्छुक असतील, नगर सेवकाला इच्छुक असतील, या या म्हणजे सर्व नगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषद, पंचायत समितीला निवडणुकीला सामोरं जायला इच्छुक आहे, त्या सर्वांना विश्वासात घेऊन काम केलं जातं.
राजघराण्याने पहिल्यांदाच 30 वर्ष म्हणजे या संस्थानामध्ये एक वेगळ्या धर्तीवर नेण्यासाठी राजघराण्याने हाक दिली आहे. तुम्ही शिवसेना पक्षाचे म्हणून हाकेला ओ देताय का?
हे बघा, ते आज कुठच्या सर्वप्रथम राजघराण्यातून एखादी व्यक्ती राहते तर आम्ही आदर करतो त्यांचा, नक्कीच त्यांचा आदर आहे. परंतु एक गोष्ट आहे, ह्या इथल्या सावंतवाडीकरांचा विकास होणं गरजेचं आहे. सावंतवाडीच्या जनतेला सर्वसामान्य जनतेमधला नगराध्यक्षाची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट आहे, त्या कुठच्या पक्षातून राहतात याच्यावर सुद्धा महत्त्वाचं आहे. आम्हाला शेवटी ह्या लोकशाहीमध्ये आजच्या घडीला आम्ही देशात, राज्यात आणि स्थानिक पातळीवर एक विरोधक म्हणून काम करतोय आणि त्यामुळे विरोधक म्हणून आमची भूमिका आम्हाला माझ्या मते भूमिका बजवावी लागेल आणि त्या पद्धतीत आम्ही त्या ठिकाणी राहू.
पण शिवसेना असं त्यांनी हाके दिले, उप बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष त्यांनी हाक दिली आहे जनतेला, मग तुम्ही म्हणू शकता की आमच्यातून लढा, महाविकास आघाडीतून.
हो, तेच सांगतो ना, आमच्यातून लढल्या तर नक्कीच आमचा विषय काही येतच नाही. आम्ही विरोधक म्हणून लढतो. आता त्या कुठच्या पक्षातून लढतायत, उद्या बीजेपीतून लढल्या तर शेवटी आम्हाला विरोधक म्हणून आमची भूमिका, कारण जनतेसाठी, जनतेला विरोधक पाहिजे, विकासाला विरोधक पाहिजे आणि म्हणून ती भूमिका ठेवावी लागेल. आणि त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं, त्या जर आमच्याकडून शिवसेनेकडून लढत असतील तर स्वागत आहे त्यांचं.
तुमच्याकडे आलं तर तुम्ही त्यांना उमेदवार देणार का?
विचार करू ना, 100% आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी बोलू आणि अशी व्यक्ती येत असतील आणि त्यांचे समजा सावंतवाडीचा विकास होत असेल तर नक्कीच आम्ही त्यांना विचार करू, नक्की संधी देऊ.
पण पदाधिकारी म्हणजे पदाधिकाऱ्यांच्या मिसेस आहेत, मग असं असताना तुम्ही त्यांना घेणार का आणि ती येणार का तुमच्याकडे?
हे बघा, एक गोष्ट आहे, ह्या मी मगाशी म्हटलं तसं, जर सावंतवाडीचा राजघराणं येतं आणि सावंतवाडीचा विकास होत असेल, आज त्या विकासासाठी म्हणून राजकारणात किंवा सामाजिक क्षेत्रात उतरत असतील आणि त्या आमच्या पक्षाकडे येत असतील आणि त्याच्यातून आमच्या पक्षात नेतृत्वाने समजा त्यांना पाठबळ दिलं, आम्ही सगळे त्यांच्यासोबत राहिलो आणि सावंतवाडीचं जर भविष्यात विकास होणारा असेल, असं जर होत असेल तर नक्कीच आम्ही त्यांना संधी देऊ ना. ह्याच्यात वाईट काय?
पण
आता भाजपचा एखादा कार्यकर्ता शिवसेनेत येऊन काम करतात, निषाद आहेत आमचे तोरसकर, ते सुद्धा आहेत, पण ते आले, काम करतायत, त्यांना पटलं आमच्या इथे भूमिका, ते आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतायत. अशा तऱ्हेचे अनेक कार्यकर्ते
पण जसे आयत्या वेळी येणार आणि पक्ष त्यांना संधी देणार, प्रामाणिक कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही का?
म्हणूनच मी काय म्हटलं मगाशी, माझं वाक्य रुपेशी समजून घ्या, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना संधी दिली जाईल.
आता तुमच्याकडे आलं राजन तेली पण असेच विश्वासात घेऊन तुम्ही दिला संधी तुम्ही, ते आयत्या वेळी गेले दुसरीकडे परत आता.
जसं राजन तेलींना, जशी राजन तेलींना संधी दिली तशी
काय आहे ह्या ह्याच्यात राजन तेलींची सगळ्यांशी उपमा करू नका.
कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन राजन तेलींना संधी दिली होती का?
बरोबर, वा, राजघराण्यात राजन फरक आहे.
शेवटी ते राजघराणं आहे माझ्यासाठी.
हा
मी म्हटलं आदर राखतो.
नाही, कार्य
नाही नाही, बरोबर
ऐका, राजघराण्याबद्दल सुद्धा आपण बोलताना आपला आदर राखला पाहिजे.
बरोबर, भान ठेवायला.
आणि मी त्यातला कार्यकर्ता आहे की मी प्रत्येकाबद्दल आदर, मी तुमच्याबद्दल सुद्धा आदर ठेवतो, राजघराण्याबद्दल ठेवतो. एखादी व्यक्ती असेल तर त्यांच्याबद्दल आदर ठेवला पाहिजे. आणि एक गोष्ट आहे, या सगळ्या याच्यामध्ये राजन तेलींबद्दल आपण समजा राजन तेलींनी आहे, राजन तेलींची आज कोण गॅरंटी घेईल मला सांगा बघूया. ते जर समजा आपल्या आता त्यांनी आमच्या पक्ष नेतृत्वाना किंवा आमच्या नेत्यांना धरूया,
यापूर्वी बस बस.
कुठची गॅरंटी दिली होती माहिती नाही, परंतु त्यांच्यावर आज घडीला विश्वास ठेवायला, समजा ते एखाद्या पक्षात गेले तर कोण विश्वास? आता शिंदे गटात मी पहिल्याच सांगितलं, त्या दिवशी प्रेसमध्ये आहे, शिंदे गटात आणि ते त्यांनी पक्ष वाढवा, खूप वाढवा, त्यांच्याकडे जबाबदारी दिलेली वाढवा मोठ्या ताकदीने, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या.
पण उद्या सकाळी राजघराण्याने
आणि शिंदेशी आता त्यांनी प्रामाणिक राहावं ही अपेक्षा.
राहुल साहेब, उद्या राजघराण्याचं समजा आवाहन केलं तुम्हाला महाविकास आघाडी किंवा शिवसेनेचे नेते म्हणून, ठाकरे सेनेचे नेते म्हणून, की आपण उभं राहतो आणि तुम्ही बिनविरोध आपल्याला पाठिंबा द्या, तर तुम्ही करणार का?
असं होणार नाही, नाही होणार. स्पष्टच मी माझी भूमिका घेतली. इथल्या सावंतवाडीकरांना विकासासाठी विरोधक जिवंत ठेवणं हे माझं काम आहे, माझ्या पक्षाचं काम आहे. आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नक्कीच मी त्यांच्या.
पण एकीकडे तुम्ही म्हणता राजघराण्याबद्दल आदर आहे आणि एकीकडे म्हणता की नाही आहे, मग कसं काय करणार?
हो, आदर आहे ना, आदर आहे.
पक्ष म्हणून विरोध, पक्ष म्हणून विरोध.
एक लक्षात घ्या, पक्ष नाही, इथला पक्ष म्हणून सुद्धा आहे. मी मगाशी सांगितलं, देशात, राज्यात असेल किंवा स्थानिक पातळीवर आम्ही विरोधक म्हणून काम करतोय.
व्यक्तिशः आदर.
जनतेच्या म्हणजे विकासाला विरोधक सुद्धा पाहिजे ना सत्ताधाऱ्यांना, नाहीतर सत्ताधारी उद्या माजतील. मग विरोधक म्हणून त्या ठिकाणी जे काय आहे, जे बघा, जनतेला संधी दिली पाहिजे. जनतेला असं आहे, सत्ताधारी पण म्हणून संधी दिली पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी काय कामं केलं त्याच्यावर सत्ता त्यांना मतदान करतील.